नमस्कार, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शालार्थमध्ये Active Principal किंवा ॲक्टिव्ह मुख्याध्यापक कसा चेंज करायचा आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे Shalarth log in. Shalarth log in type केल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला Shalarth Shalarth dot Maharashtra dot G O V dot in he website दिसेल, यावरच आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा लॉग इन I D आणि पासवर्ड या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि खाली पासवर्ड आपल्याला टाकायचा आहे आणि हा जो कॅप्चा कोड दिसत आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. आणि सबमिट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला वर तीन टॅब दिसतील, यापैकी शालार्थ टू पॉईंट झिरो या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे, शालार्थ टू पॉईंट झिरो. आता या ठिकाणी आपल्याला ॲडमिन कॉर्नर या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली आपल्याला ॲक्टिंग प्रिन्सिपल एंट्री यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला ॲड एंट्री या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी इंटर शालार्थ I D या ठिकाणी जे मुख्याध्यापक असतील, जे प्रिन्सिपल असतील त्यांचा शालार्थ I D या ठिकाणी टाकायचा आहे.
आणि सर्च करायचं आहे. या ठिकाणी त्या प्रिन्सिपलची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल. खाली आपल्याला प्रिन्सिपल स्टेटसमध्ये ॲक्टिंग प्रिन्सिपल निवडायचं आहे आणि ज्या तारखेला आपल्याकडे मुख्याध्यापकाचा प्रभार आला असेल ती तारीख या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. रिमार्कमध्ये आपल्याला ॲज पर ऑर्डर टाकायचा आहे आणि सेव्ह करायचं आहे आणि या ठिकाणी ओके करायचं आहे. आता या ठिकाणी एंट्री सेव्ह सक्सेसफुली ओके करायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण न्यू प्रिन्सिपलला या ठिकाणी सेव्ह केलेलं आहे, ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे आपण शालार्थमध्ये Active Principal सेव्ह करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.